अखेर काटेपूर्णा धरणात बुडालेल्या इसमाचा मृतदेह आपत्कालीन पथकाने शोधून काढला. akola जिल्ह्यातील महान येथील काटेपूर्णा धरणाला लागून असलेल्या जांभरुण येथीलच काशीराम पांडुरंग नांदे, वय अंदाजे 52 वर्ष, हे 19 जुलै रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान बुडाल्याची घटना घडली होती. तर यावेळी माहिती मिळताच गावातील नागरिकांकडून रात्री उशिरापर्यंत शोध घेतला असता काहीच मिळून आले नाही. तर काठावर कपडे चप्पल असल्याचे याच ठिकाणावरून ते धरणात गेल्याची खात्री झाली. शेवटी रात्री 11 वाजताच्या दरम्यान बार्शी टाकळीचे PI Shirish Khandare साहेब आणि जांभरूणचे जिल्हा परिषद सदस्य गणेश झळके यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना घेऊन तत्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. लगेचच अर्ध्या तासात घटनास्थळावर रेस्क्यू टीम पोहोचली आणि सीन ट्रेस केला असता 25-30 फूट खोल पाणी आणि मोठ्या प्रमाणात तळाशी गाळ होता. तर घटनास्थळावर लाईट सुविधा नसल्यामुळे आज सकाळीच 7 वाजता जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी आपला सर्च ऑपरेशन टीमचे अंकुश सदाफळे, विष्णू केवट, शेखर केवट, हर्षल वानखडे यांना रवाना केले. PI Shirish Khandare sir यांच्या आदेशाने सर्च ऑपरेशन चालू केले असता एका तासातच तळाशी असलेला मृतदेह शोधून बाहेर काढला. तर यावेळी घटनास्थळावर बार्शी टाकळी पोलीस ठाण्याचे PI Shirish Khandare Saheb, ASI Dhanraj Raut Saheb, head constable Pramod Kalpande Saheb, police constable Ritesh Harne साहेब, जिल्हा परिषद सदस्य गणेश झळके आणि गावातील नागरिकांसह नातेवाईक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.